तर मित्रांनो, मागील आठवड्यातच पुण्यातील गुंड शरद मोहोळ यांच्यावर दिवसाढवळ्या मागून गोळ्या झाडत हत्या करण्यात आली. ज्यानंतर पोलिसांनी आरोपींना ताब्यात सुद्धा घेतलं, ज्यात साहिल उर्फ मुन्ना पोळेकर याचं नाव समोर आलेलं. पण अशात यामागील खरा मास्टरमाइंड हा दुसराच होता, हा ज्याचं नाव आता समोर येते, ज्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले. मग अशात कोण होता शरद मोहोळ यांच्या हत्येमागील मास्टरमाइंड आणि शरद मोहोळ हा कोण होता, तर याबद्दल थोडक्यात माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर सर्वात आधी आपण शरद मोहोळ याची हत्या कशी झाली याबद्दल बोललो तर येथे दिवसाढवळ्या पाच जानेवारी रोजी त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या, ज्यात खरं तर शरद मोहोळ आपल्या सुतारदरा परिसरातील घरातून बाहेर पडला होता आणि बाहेर पडला असतानाच दाबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी अचानक त्याच्यावर हल्ला केला. अगदी जवळून त्याच्या दिशेने गोळ्या झाडल्या गेल्या. यातील चार गोळ्या लागल्याने शरद मोहोळ गंभीर जखमी झाला होता. मग शरद मोहोळला हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेण्यात आलं, परंतु उपचार दरम्यानच त्याचा मृत्यू झाला. तर दरम्यान पाहिलं तर हत्येनंतर पोलिसांनी ताबडतोब दोन आरोपींना अटक सुद्धा केली होती, ज्यात साहिल उर्फ मुन्ना पोळेकर या आरोपीचं मुख्य नाव समोर येत होतं. परंतु मित्रांनो, या हत्येमागील मास्टरमाइंड हा कोणतरी वेगळाच होता, ज्याला आज पोलिसांनी ताब्यात घेतलेले. तर याबद्दल आपण पुढे पाहूयात, पण त्याआधी आता शरद मोहोळ हा कोण होता याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर गेल्या दहा ते पंधरा वर्षात शरद मोहोळ हे नाव पुण्यातील गुन्हेगारी विश्वात आहे. ज्यात शरद मोहोळचा उदय हा नेमका कसा झाला याबद्दल बोललो तर काही रिपोर्टनुसार इथं पुण्यात टोळीयुद्ध भडकण्यास कारणीभूत ठरली ती म्हणजे संदीप मोहोळची हत्या, ज्यात गणेश मारणे नावाच्या गुंडाने पोन फाट्याजवळ संदीप मोहोळची हत्या केली होती. तेव्हा हे वर्ष होतं दोन हजार सहा ते सातचं, ज्यात संदीप मोहोळचा पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खूप दबदबा होता. तर संदीप हा मुळशी तालुक्यातला मोठा गावचा रहिवासी होता. तर शरद मोहोळ हा संदीप मोहोळचा एक विश्वासू साथीदार होता आणि त्यामुळेच संदीप मोहोळच्या हत्येचा वचपा काढण्यासाठी पिंटू मारण्याची हत्या ही करण्यात आली होती. तर पिंटूची हत्या मिलन चित्रपटगृहाजवळील प्लॅटिनम बारमध्ये झाली. तर हत्या प्रकरणात शरद मोहोळ आणि आलोक भालेराव यांना तुरुंगवास झाला होता. त्यानंतर त्यांची रवानगी अंडा सेलमध्ये झाली होती आणि मग याच अंडा सेलमध्ये शरद मोहोळने एक मोठी हत्या केली, ज्यात खरं तर अंडा सेलमध्ये बॉम्बस्फोटातील संशयित दहशतवादी कातील सिद्दीकी शिक्षा भोगत होता आणि या कातील सिद्दीकीचीच कडेकोट सुरक्षा असलेल्या अंडा सेलमध्येच शरद मोहोळने हत्या केलेली आणि त्यामुळेच शरद मोहोळ हा प्रचंड चर्चेत आला होता आणि त्यामुळे याच काळात त्याने हिंदू डॉन म्हणून स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर मग या कातील सिद्दीकी हत्या प्रकरणात शरद मोहोळ आणि आलोक भालेराव यांची पुराव्याअभावी निर्दोष सुटकासुद्धा झाली होती. ज्यानंतर मुळशीतल्या सरपंचाचं अपहरण झालं होतं, त्यातसुद्धा शरद मोहोळ हा सामील होता असं म्हटलं जातं.
तर याशिवाय पाहिलं तर दरम्यानच्या काळात त्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा एक फोटोसुद्धा व्हायरल झाला होता. तर अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीमधील हा फोटो असल्याचा दावा केला जात होता. तर या फोटोवरून मुख्यमंत्री कार्यालयाकडून त्याच्या विरोधात पुणे पोलिसात तक्रारसुद्धा देण्यात आली होती, ज्यानंतर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या सर्व घटनानंतर शरद मोहोळ यांच्या पत्नीने भाजपात सुद्धा प्रवेश केलेला. तर मग आता आपण शरद मोहोळ यांच्या हत्येमागील नेमका खरा मास्टरमाइंड कोण होता याबद्दल थोडक्यात पाहूयात. तर अखेर पोलिसांनी शरद मोहोळ हत्या प्रकरणात त्यामागील मास्टरमाइंडला अटक केलेली, ज्यात आरोपीला पोलिसांनी नवी मुंबईतून ताब्यात घेतलेले. ज्यामध्ये एकूण पाहिले तर सहा जणांना पोलिसांनी नवी मुंबईतून ताब्यात घेतलेले. यामध्ये रामदास मारणे, विठ्ठल शेलार या दोघांचा समावेश आहे. तर या व्यतिरिक्त पाहिलं तर मोहोळ खून प्रकरणात दोन वकिलांना सुद्धा अटक करण्यात आलेली. तर खून प्रकरणाचा तपास सुरू असताना मुख्य आरोपी रामदास मारणे हा नवी मुंबई परिसरातील एका फार्म हाऊसवर असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती, ज्यानंतर पोलिसांच्या पथकाने त्याला नवी मुंबईतून अटक केली. तर याशिवाय विठ्ठल शेलार हा मुळशी तालुक्यातील बोतरवाडी इथला आहे, जो यापूर्वी पुणे शहरातील गणेश मारणे टोळीसाठी वसुली करत होता. तर मुळशी येथे दोघांचा जाळून खून केल्यानंतर विठ्ठल शेलारच्या दहशतीचा एक नवीन अध्याय हा सुरू झाला होता. तर पिंटू मारणे याचा खून केल्यानंतर त्याने स्वतःचे नेटवर्क हे तयार केलेलं. त्याच्यावर नऊ गंभीर गुन्हेसुद्धा दाखल असून सन दोन हजार चौदामध्ये त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तर आता मागील दोन दिवसांपासून पाहिलं तर गुन्हे शाखेचे पोलीस या आरोपींच्या मागावर होते, मात्र ते पोलिसांना हुलकावणी देत होते. परंतु अखेर रविवारी मध्यरात्री पनवेल ते वाशी या दरम्यान गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आता यांना अटक केलेली आहे, ज्यासाठी पुणे पोलिसांनी पनवेल पोलिसांची मदत घेतली होती. त्यामुळे एकूण पाहिलं तर मुन्ना पोळेकर हा फक्त हत्येमागील आरोपी होता, पण यामागे खरा मास्टरमाइंड हा दुसराच होता, ज्याचं नाव आता तुम्हाला समजलं असेलच. तर अशात मग या घटनेवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.